नमस्कार, आज बघूया भरपूर लेअर सुटलेली खुसखुशीत शंकरपाळी. बघू शकता या शंकरपाळ्यांना किती छान लेअर आलेली आहेत. दुधाचा वापर न करता 1 किलो मैद्याचं प्रमाण घेऊन ही शंकरपाळी बनवलेली आहेत. बघू शकता खूप छान रंग आलाय आणि हातावरती शंकरपाळी चुरून पाहिली तर अगदी बिस्किटासारखी खुसखुशीत झालेली आहे. चला तर मग बघूया अचूक प्रमाणात 1 किलो मैद्याची शंकरपाळी कशी बनवायची. त्याच्यासाठी इथे मी एक पातेलं घेतलंय, त्याच्यामध्ये 1 वाटी साखर, 1 वाटी तूप आणि 1 वाटी पाणी घातलेलं आहे. तर आता हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं. पाण्याऐवजी 1 वाटी दूध घालू शकता किंवा अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध घालू शकता, पण दुधाऐवजी पाणी वापरून सुद्धा खूप मस्त शंकरपाळी होतात. तर आता हे पातेलं गॅसवरती ठेवलं आणि गॅस चालू केला. फक्त साखर विरघळेपर्यंत हे मिश्रण गरम करायचं आहे. खूप जास्त गरम करायचं नाही किंवा उकळवायचं सुद्धा नाही, फक्त साखर विरघळली पाहिजे. 2-3 मिनिटामध्ये पूर्ण साखर विरघळली की गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण पूर्णपणे गार होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता 10-15 मिनिटानंतर हे मिश्रण पूर्ण गार झाले. आता एक मोठी परात घेतली, त्याच्यामध्ये 6 वाटी मैदा चाळून घेणार आहे. ज्या वाटीने साखर तूप मोजून घेतलं होतं त्याच वाटीने मैदासुद्धा मोजून घ्यायचा आहे. कोणत्याही एकाच वाटीने किंवा एकाच भांड्याने प्रमाण मोजून घ्यायचं. तर आता इथे मी 6 वाटी मैदा चाळून घेतलेला आहे. मैदा चाळूनच घ्यायचा, त्याच्यामुळे छान खुसखुशीत होतात शंकरपाळी. याच्यात थोडंसं मीठ घातलं, गोड शंकरपाळी बनवतोय त्याच्यामुळं मीठ थोडंसं घातलंय चव बॅलन्स होण्यासाठी म्हणून. आता हे मिश्रण पूर्णपणे गार झालंय. तर आता थोडं थोडं या मैद्यामध्ये हे मिश्रण ओतायचं आणि पीठ भिजवून घ्यायचंय. 6 वाटी मैद्यासाठी 1 वाटी साखर, 1 वाटी तूप आणि 1 वाटी पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. खूप जास्त होत नाही हे प्रमाण किंवा कमीही होत नाही, अगदी बरोबर होतं. तर बघा थोडं थोडंसं हे मिश्रण घालून पीठ मळून घेणार आहे आणि मळतेवेळी सुद्धा खूप जास्त याला मळायचं नाही, सॉफ्ट करायचं नाही. हे पीठ असंच खरखरीत असायला हवं. आणि बघा जे प्रमाण घेतलं होतं ना आपण मिश्रणाचं ते अगदी बरोबर झालेलं आहे.
आता याचा असाच खरखरीत गोळा बनवून घ्यायचा आणि हा गोळा झाकून ठेवायचा आहे 15 ते 20 मिनिटासाठी. आणि आता हे छान मळून झालेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं ठेवून देणार आहे. आणि आता 15 ते 20 मिनिट झालेली आहेत आणि पीठ छान भिजलेलं आहे. आता थोडंसं याला पुन्हा मळून घ्यायचे, खूप जास्त मळायचं नाही. हे मिश्रण जेवढं खरखरीत असेल तेवढे छान लेअर सुटतात शंकरपाळ्यांना. तर अगदी थोडंसं मळून घेतलेलं आहे. आता याचा एक गोळा साईडला काढून घेतला छोटा आणि आता लाटून घ्यायचा आहे. बघा असा खरखरीत आहे तसाच लाटायचा आहे, खूप जास्त त्याला सॉफ्ट करायचं नाही. लाटतेवेळी सहज लाटलं जातं, तेल तूप लावायची गरज नाही. साईडने याला चिरा जातात, ते नॉर्मल आहे, कारण शंकरपाळ्यांचं पीठ असंच खरखरीत मळलेलं असतं, त्याच्यामुळं साईडने चिरा जातात, त्या चिरानंतर कट करून काढता येतात. तर बघा आता हे लाटून घेणार आहे. लाटतेवेळी खूप जास्त पातळ लाटायचं नाही, जाडसरच हे लाटायचं आहे. आणि लाटून झाल्यानंतर साईडला जो चिरा गेलेला भाग आहे तो काढून घ्यायचा आणि याला चौकोनी आकारात कट करून घ्यायचंय. बघा अशा पद्धतीने हे कट करून घेतले. आता याला स्क्वेअरमध्ये कट करून घ्यायचंय, म्हणजे शंकरपाळ्यांच्या आकारामध्ये याला कट करायचंय. सुरुवातीला अशा उभ्या कट देऊन घ्यायचा आणि नंतर त्याला आडवे कट द्यायचे. म्हणजे बघा असा शंकरपाळ्यांच्या आकारामध्ये हे कट करून झालेलं आहे. आता तोपर्यंत कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आणि बघा शंकरपाळी अशी थोडीशी जाडसरच लाटायची, म्हणजे छान लेअर येतात त्यांना. तर आता हे एका प्लेटमध्ये काढून घेतलं. आता तेल गरम झालेलं आहे छान, तेलामध्ये ही शंकरपाळी सोडायची. लो टू मीडियम गॅसच्या फ्लेमवरती ही शंकरपाळी तळायची आहेत. शंकरपाळी तळायला थोडासा वेळ लागतो, आतपर्यंत व्यवस्थित तळली तरच खुसखुशीत होतात, नाहीतर मग आतल्या साईडने कच्चे राहतात तळतेवेळी घाई केली तर. त्याच्यामुळं अगदी आरामात शंकरपाळी तळायची आहेत, खूप जास्त घाई करायची नाही. आणि अगदी हलक्या हाताने झारा फिरवायचा आणि छान सोनेरी रंगावरती शंकरपाळी तळून घ्यायची आहेत.
बघा शंकरपाळ्यांना खूप सुंदर लेअर येत आहेत. आता ही शंकरपाळी तळलेली आहेत. गार झाल्यानंतर अजून डार्क रंग होतो याचा, म्हणून या रंगावरतीच शंकरपाळी तळून घ्यायची आहेत. जर डार्क रंग तळला तर गार झाल्यावर अजून जास्त काळपट होतात, त्याच्यामुळं हा रंग परफेक्ट आहे. आणि बघा या शंकरपाळ्यांना किती छान लेअर सुटलेले आहेत आणि अगदी टम्म फुगलेली सुद्धा आहेत शंकरपाळी दुप्पट तिप्पट. आता बाकीची शंकरपाळी सुद्धा अशाच पद्धतीने तळून घ्यायची आहेत. एकदाच बनवून ठेवून थोडे थोडे शंकरपाळे तळून घेऊ शकता किंवा मोठी कढाई ठेवली तर त्याच्यामध्ये जास्तीचे शंकरपाळे तळता येतील. तर अशाच एकसारख्या रंगावरती बाकीची सगळी शंकरपाळी तळून घेतलेली आहेत. आणि इथे आपली बिस्किटासारखी खुसखुशीत खमंग शंकरपाळी तयार झालेली आहेत. भरपूर लेअर सुटलेले आहेत शंकरपाळ्यांना, रंगसुद्धा खूप छान आलाय आणि दुधाचा वापर न करता ही शंकरपाळी बनवलेली आहेत. बघा किती छान लेअर आलेले आहेत शंकरपाळ्यांना. प्रत्येक शंकरपाळ्यांना लेअर आलेले आहेत आणि फुगलेली सुद्धा आहेत टम्म शंकरपाळी. तर चला या सोप्या पद्धतीने 1 किलो मैद्याचं प्रमाण घेऊन तुम्ही सुद्धा ही बिस्किटासारखी खुसखुशीत शंकरपाळी बनवून बघा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा अशाच छान छान दिवाळी फराळ रेसिपीजसाठी.